हॅलो, नमस्कार. तर आज आपल्याला जायचं आहे हॉस्पिटलमध्ये यशचं फॉलोअपसाठी. तर बी एम टी झाल्याच्यानंतर तीन महिने कंपल्सरी फॉलोअप करायचा असतो. आम्ही आता पोचलो आहे हॉस्पिटलच्या जवळजवळ. आता हॉस्पिटलमध्ये एंट्री होणार. हे बघा, आता आम्ही आलो आहे हॉस्पिटलमध्ये. यशला उतरायचं आहे आता. मी आणि यशचे बाबा उतरलो. हॉस्पिटलमध्ये आल्याच्या नंतर सर्वात पहिले म पेशंटची हा उं मुलांचं वजन, उंची आणि बी पी घेतली जाते. हे पहिले सुरुवातीला ग्र ग्राउंड फ्लोअरवर घेतली जाते. नंतर आता आम्ही चाललो आहे वरती सेकंड फ्लोअरवर डेकरमध्ये. तीन महिने प्रत्येक सोमवार आणि गुरुवार आमचा फॉलोअप असतो. चला आता वरती डेकरमध्ये. तर बस, आम्ही आलो आहे आता लिफ्टमध्ये वरती जाण्यासाठी. फर्स्ट फ्लोअर आलेला आहे. चला तर उतरू आता. हे बघा, इथे आहे डे केअर आणि हे हा आहे डे केअर वार्ड. आज यशचे टेस्ट आणि ड्रेसिंग आहे. तर ड्रेसिंगसाठी लागणारं साहित्य.
तर हे बघा, ड्रेसिंगसाठी आणि सॅम्पलसाठी लागणारं सामान. हे आहे दोन ग्लोव्ज. हे ड्रेसिंगसाठी हिपलॉक, गॉज, ड्रेसिंगची पट्टी, टेन एम एलची सिरिंग आणि एन एस.
आणि ह्या आहे डेकरमधील स्पेशल सिस्टर. ह्या सर्वजणी प्रत्येक पेशंटचं फॉ प्रत्येक पेशंटच्या फॉलोअपसाठी, प्रत्येक टेस्टसाठी लागणारं सॅम्पल काढून देणे आणि ड्रेसिंग करणे, हे असे काम आमच्या ह्या सिस्टर अगदी प्रेमाने करतात. तर यशची आज ड्रेसिंग होती, त्याची ड्रेसिंग झाली आहे. प्रत्येक आठ दिवसाला ड्रेसिंग करावी लागते, म्हणजे प्रत्येक सोमवारी यशची ड्रेसिंग असते. आता यशची ड्रेसिंगही झाली आणि सॅम्पलही काढले आहे.
आता आम्ही आम्हाला जायचं आहे ई आरमध्ये. हे बघा, आम्ही आलो आहे आता ई आरमध्ये. यशला प्लेटलेट वाढवण्यासाठी जे इंजेक्शन चालू आहे ते इंजेक्शन घेण्यासाठी. यशला हे बघा, अशा प्रकारे प्रत्येक सोमवारी हे इंजेक्शन घ्यावे लागते. तर चला, आता इंजेक्शन पण हे देऊन झालेले आहे. आता जाऊ मॅडमच्या कॅबिनसमोर, कारण की सर्व टेस्ट केलेले रिपोर्ट मॅडमला दाखवावं लागतात. अगोदरच खूप गर्दी आहे, नंबरला बसलेला आहे. चला तर आपण सुद्धा आता नंबरला बसूया मॅडमला रिपोर्ट दाखवण्यासाठी. तर भेटू नंतर, बाय.